गुड मॉर्निंग, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? चला तर आज आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की आज चोवीस जुलै दीप अमावस्या आहे आणि सगळ्यांचीच असते दीप अमावस्या. घरच्या घरी तेवढीच सेलिब्रेट करतात. आज दिव्यांची पूजा करतात. तर त्याचा दिवस बरा मी झाले माझं बघा, सकाळ सकाळी पूजा वगैरे करून झाले. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला भेटेलच पुढे कसा आहे आजचा दिवस. तर तुम्हाला दाखवते पूजा वगैरे केले. इथं तुम्ही बघू शकता मंदिरात मस्त सकाळी लवकर उठून मस्त पूजा वगैरे केले. स्वामी महाराज आहे तिकडे. इकडे माझ्याकडे तो जुना फोटो होता ना, मग तर मी तसाच ठेवलेला आहे. बाळूमामाची छोटीशी मूर्ती आहे, म्हणजे फोटो आहे. आणि इकडे बघा अशी मस्त पूजा वगैरे केली. धूप लावून घेतले इकडं. आता तो थोडंसं भिजत आलंय त्याच्यामुळे कमी दिसतं, आधी उशीर लावलं होतं. अशा पद्धतीने उंबऱ्याची पूजा करून घेतली, बघू शकता तुम्ही. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा. संध्याकाळी आपण दीपपूजन करणारच आहोत. आता सध्याच फक्त सकाळची घरची पूजा झालेली आहे. दीपपूजा वगैरे करून तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तुम्ही सुद्धा लहान लेकरांचं औक्षण वगैरे करायचं असतं तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच समजेल. गुड मॉर्निंग, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? चला तर आज आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की आज चोवीस जुलै दीप अमावस्या आहे आणि सगळ्यांचीच असते दीप अमावस्या. घरच्या घरी तेवढीच सेलिब्रेट करतात. आज दिव्यांची पूजा करतात. तर त्याचा दिवस बरा मी झाले माझं बघा, सकाळ सकाळी पूजा वगैरे करून झाले. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला भेटेलच पुढे कसा आहे आजचा दिवस. तर तुम्हाला दाखवते पूजा वगैरे केले. इथं तुम्ही बघू शकता मंदिरात मस्त सकाळी लवकर उठून मस्त पूजा वगैरे केले. स्वामी महाराज आहे तिकडे. इकडे माझ्याकडे तो जुना फोटो होता ना, मग तर मी तसाच ठेवलेला आहे. बाळूमामाची छोटीशी मूर्ती आहे, म्हणजे फोटो आहे. आणि इकडे बघा अशी मस्त पूजा वगैरे केली. धूप लावून घेतले इकडं. आता तो थोडंसं भिजत आलंय त्याच्यामुळे कमी दिसतं, आधी उशीर लावलं होतं. अशा पद्धतीने उंबऱ्याची पूजा करून घेतली, बघू शकता तुम्ही. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा. संध्याकाळी आपण दीपपूजन करणारच आहोत. आता सध्याच फक्त सकाळची घरची पूजा झालेली आहे. दीपपूजा वगैरे करून तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तुम्ही सुद्धा लहान लेकरांचं औक्षण वगैरे करायचं असतं तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच समजेल.
इकडे बघा चहा उकळत आहे, या तुम्ही चहा प्यायला. आता हे आहे ना माझा चहाचा टोप नाही आहे, परंतु काय झालं की रात्रीचं दूध शिल्लक होतं, मग मी काय केलं त्याच्यामध्ये चहा बनवला आणि मी सकाळी आणलेलं दूध आहे आणि ते इकडे तापत ठेवलं आहे. आणि आता चे चहा म्हटलं ह्या टोपात चहा बनवावा, मग टोप परत घासायला येईल, त्याच्यामुळे तर बघा कसा मस्त असा चहा चहा उकळतोय. तुमचा चहा झाला का कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज या चहा प्यायला आणि हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर गाईज स्वयंपाक वगैरे करून झालाय आता आणि मी हे दिवे तयार केलेत बघा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे दिवे तयार करू शकता आणि कणकीच्या पिठाचे, आणि असं तुम्ही पाण्यात सुद्धा हे दिवे शिजवून घेऊ शकता, पण मी ते वाफेवरती हे दिवे शिजवून घेणार आहे. तर बघा खाली जाळीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि मस्त असे दिवे बनवून आता अशा पद्धतीचे दिवे, माझ्या एक दोन ते दिव्यावरती पीठ पडलेलं आहे जास्त, तर आता चला ते वाफेवर गेल्यानंतर राहत नाही आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा तुम्हाला पुढे दाखवते. तर गाईस मी अशा पद्धतीने हे दिवे लावून घेतलेले आहेत बघा. आता इकडे जो मोठा दिवा आहे ना, तर माझ्या मंदिरामध्ये इतकासा जागा नाही आहे, त्याच्यामुळे हा दिवा पण मी खालीच ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्याच दिव्याने आपल्याला लहान लेकरांचं औक्षण करून घ्यायचं. तुमच्या घरी मुलगा मुलगी असेल तरी ते शुभ मानलं जातं आणि नजर लागत नाही आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुमच्या घरी लहान मुलं असतील तर औक्षण करा. मी सुद्धा माझी मुलगी मोठी आहे पण करणार आहे. इकडे बघू शकता अशी पूजा वगैरे करून घेतली मस्त. अशा पद्धतीने बाहेर सुद्धा दिवे लावून घेतले. आणि बोलायचं एवढंच की आज दीप अमावस्या आणि जास्तीत जास्त घरात जितके असतील तितके दिवे तुम्ही घरात लावायचे, म्हणजे ह्या दीप अमावस्याच असते याला. तर इकडे बघा जेवण अशा पद्धतीचं बनवलं आहे, अगदी सिम्पलच बनवलेलं आहे. बघू शकता मी अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे ठेवलेलं आहे, कारण माझ्याकडे मंदिर खूपच छोटं आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही ह्याच्यात ॲडजस्ट करून घ्यायचं. जे की आपण हे नाही आहे ते नाही असं करत बसण्यापेक्षा आपलं आहे त्या परिस्थितीमध्ये आपण हे करू शकतो. तर चला आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, आपण औक्षण वगैरे करून घेऊया. तर आपण धूप वगैरे लावून घ्यायची, आरती वगैरे करून घेऊया. मुलांचं औक्षण वगैरे सांगायचं एवढंच की फक्त हे दि दिवे बनवताना वगैरे ते दोन चुका टाळा की एका वातीची एकच वात नसेल तर दोन वातीची एक वात बनवा, आणि म्हणजेच की असं एका वातीची एक असं बनवू नका, दोन वातीची एक वात बनवा, म्हणजेच की ह्या चुका टाळा. बाकी काय नाही, मस्त. मी नाही दिसत ना? तर गाईज अशा पद्धतीने मुलांचं तुम्ही औक्षण करून घ्यायचं.
तर गायचं अशा पद्धतीने मुलांना वगैरे औषध करून घेतलं. आता फक्त असं राहिलेलं. तर चला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फक्त ज्या चुका आहेत त्या चुका टाळा आणि दीप अमावस्या मस्त साजरी करा तुमच्या मुलांच्या सोबत सुद्धा, कुटुंबासोबत. पूर्ण असा ना की म्हणजे घराचं पूर्ण दिव्याने उजळून द्यायचं असतं. आज पूजा पण मांडतात कोणी कोणी, पण मी साधं सिंपल केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा सांगा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये की रेसिपीसोबत किंवा अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.